हॅलो, हाय, नमस्कार. कसं आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल आणि तुम्हा सगळ्यांना राम राम. पालक आहे थोडासा माझ्याकडे, तो मी घेतला आहे चिरून. आणि ही ना छोटी छोटी दोन तीन घोसाळी आहेत माझ्याकडे, तर त्याची रस्साभाजी आणि भाकरी एका बाजूला जेवणाची तयारी चालू आहे आणि माझा चहा ठेवलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे ही. तर मी ना तयार झालेलीच आहे, कपडे वगैरे बदलून माझे झालेत. मी जेवण झटपट बनवून बनवून लगेचच थोडंसं एखादी भाकरी खाईन आणि लगेचच मला बाहेर पडायचं आहे. तर एक छानसा प्रोग्रॅम आहे, तिथे जाणार आहे मी. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, कळेल तुम्हाला. खूप छान असा प्रोग्रॅम आहे, आमच्या शहरात होतो. तुमच्याकडे असं होतं का? तर नक्की मला कळवा कमेंट करून. आणि हे मी भाकरीचं पीठ गरम पाणी घालून ठेवते, म्हणजे ते तोपर्यंत गार होईल, तोपर्यंत पुढचं सगळी तयारी. चहा पिऊन झाला आहे माझा. आणि ना जेवणाचं काय करायचं जेवण हे ठरलं असलं ना की करायला वेळ लागत नाही बघा. माझा तरी हा असाच अनुभव आहे की जर ठरलेलं असेल ना की काय बनवायचं आहे तर ते पटकन बनवून होतं. नाहीतर मग जर ठरलेलंच नसेल की काय बनवायचं आहे तर मग ते आधी ठरवाठरवीमध्ये ना जेवणाची वेळ बरीच निघून जाते, तरी पण आपलं नक्की होत नाही काय बनवू काय बनवू. त्यामुळं जे आहे ना ते आदल्या दिवसापासूनच त्याची तयारी करून ठेवायची. हे मी लांबसर असे बटाटे चिरून घेतले होते, ते तळून घेतले थोडे तेलामध्ये आणि बाजूला काढून ठेवले. आता कांदे घेतलेत आणि मी हे असं लाल तिखट वापरून पालकची भाजी बनवणार आहे. आता हा मी तळून थोडासा बाजूला काढलेला तेलातनं तो बटाटा घातला आणि पालक घातला त्याच्यामध्ये. आणि आता हे आपलं नेहमीचं हळद मीठ घालून भाजीला पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच ती भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पालकची भाजी तुमच्याकडे कशी बनवतात मला नक्की कळवा. आणि हे मी घोसाळी चिरून घेतली होती आणि कांद्यामध्ये ते आता परतून घेते. त्याच्यावर सगळे मसाले, हळद, मीठ, तिखट, थोडंसं धणा आणि जिऱ्याची पावडर. आणि हे आता तेलामध्ये चांगलं परतून घेतले घोसाळं. आणि एका ह्याच्यानंतर वाफ येऊन गेल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते अशी थोडीशी अशी पातळ रस्साभाजी शिजवून घ्यायची. हा बघा एकदम मोकळा मोगऱ्याच्या कळ्यांसारखा म्हणतात ना भात, तसा माझा भात पण शिजून तयार आहे. मी चाळणीत ओतून भात शिजवते नेहमी.
कारण पातेल्यामध्ये मी शिजवूनच भात बनवते, कुकरला भात लावत नाही. तुम्ही पण नक्की प्रयत्न करा असा भात बनवायचा. आणि लगेच भाकऱ्यांची पण तयारी केलेली आहे. तर मी इतकी गडबड करून जेवण बनवते तर कुठे जाते सांगू का? आमच्या ना शहरामध्ये असं एक इव्हेंट असतो की जिथे महिला डान्स करतात आणि तो डान्सचा प्रोग्राम बघायलासुद्धा फक्त महिलांनाच अलाउड असतं. त्याचं प्रॉपर तिकीट काढलं जातं आणि पूर्ण अख्खा थिएटर महिलाच तुम्हाला दिसतील, तिथे तुम्हाला पुरुष दिसणारच नाहीत. तर हे मिस्टरांचं ताट मी वाढून ठेवलं होतं, दाखवलं तुम्हाला ते. त्याच्यानंतर मी एक भाकरी खाल्ली स्वतः आणि हे आम्ही पोचलोय. आता मी तुम्हाला चारी बाजूनी दाखवते बघा, इथे तुम्हाला एकही पुरुष दिसणार नाही, हे सगळं महिलांचं राज्य चालू आहे. इथे डान्स चालू झालेले आहेत. मला थोडासा उशीरच झाला, एखादा डान्स माझा गेला. माझा चेहरा तुम्हाला दिसत नसेल ह्या काळोखामध्ये, पण मी तुम्हाला पूर्ण हॉल दाखवण्यासाठी म्हणून मुद्दाम कॅमेरा सगळीकडनं फिरवून दाखवलं. बघा सगळ्या महिला आहेत इथे आणि इतका गोंधळ शिट्ट्यांचा आणि इतका आवाज. हे कार्यक्रम चालू आहेत. ते मी तुम्हाला एखाद दुसरं कार्यक्रमाचं गाणं दाखवते, प्रयत्न करते दाखवायचा. हे बघा पूर्ण भरलेला आहे हॉल आणि गच्च खचाखच हॉल भरलेला असतो. वर्षातून एकदा हा प्रोग्राम आमच्याकडे नक्की होतो आणि मी दरवर्षी बघायला जरूर येते, तिकीट काढून येते. ह्या वर्षी मी दोनशे रुपयाचं तिकीट घेतलं होतं. हे बघा संस्कृती कला मंच यांच्याकडनं हा प्रोग्राम केला जातो आणि हे ड्युएट सॉन्ग आहे आणि ही आमच्याच शहरातली सून आहे आणि लावणी केलेली आहे तिने. ह्याच्यानंतर आमचीच सोसायटीमधली एक आहे मुलगी मोनिका, तिने पण घेतला होता आणि तिला बक्षीस पण मिळालं आणि शेवटी ह्या सगळ्यांना बक्षिसं पण दिली जातात, ही मोनिका. तर तुमच्यापैकी कोणी आलं होतं कधी हे डान्स बघायला? नक्की कमेंट करून कळवा. आणि जर कुणाला बघायला यायची इच्छा असेल पुढच्या वर्षी नक्की माझ्याकडे या, मी घेऊन जाईन तुम्हाला. सो कसा वाटला व्लॉग नक्की कळवा. आणि ह्या माजी नगराध्यक्षा स्नेहलताई त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांनासुद्धा आमंत्रण हो केलं जातं आणि महिला आहेत म्हणून त्या येतात. इथे पुरुषांना एंट्री नाही असंच असतं, तो इव्हेंटच असा असतो की महिलांचाच सगळा असतो हे. आणि हे आमच्या महाडमधल्या काही अशा आहेत ह्या पाच सहा जणी, त्यांनी मिळून हे संस्कृती त्यांची संस्था आहे आणि त्यांच्यातर्फे हा दरवर्षी केला जातो कार्यक्रम. खूप छान असतं, बघायला मजा येते. एक दिवस सगळा आपला कामातला त्रास विसरून आपण येऊन इथे एन्जॉय करतो. मी कधी भाग नाही घेतला पण मला बघायला खूप आवडतं. आणि अशा प्रकारे संपत आलेला आहे कार्यक्रम. आणि ह्या सगळ्या लहान मुलांना शेवटची एक संधी दिली जाते की या स्टेजवर आणि नाचा, तुम्हाला ज्यांना कुणाला नाचायचं आहे त्यांनी. सगळी बच्चे कंपनी जे आयांबरोबर आलेली आहेत ती गेलेत सगळी इथे आणि मजा करतायत. व्हिडिओ आवडला तर नक्की.